हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही गणपतीच्या आदल्या दिवशी 12 वाजता पुण्यातून निघलो. मस्त भोर मार्गे निघून गेलो, कारण की ताम्हिणी मार्गे खूप गर्दी असते. मस्त नेकलेस पॉईंट पाहिला वगैरे आणि मस्तपैकी आम्ही आमच्या प्रवासाला निघालो. खूप प्रमाणात पाऊस पडला होता, तर सगळे नद्या, डॅम सगळ्या सोडलेले पण होते आणि भरपूर प्रमाणात पाणी भरलेलं होतं. खूप छान वातावरण होतं. महाराजांचं दर्शन घेतलं भोरमध्ये. त्यानंतर आम्ही आमच्या प्रवासाला पुन्हा निघालो. त्यानंतर मग मस्त ढगाळ वातावरण, हिरवगार डोंगर, चिखलाचे रोड, हे सगळे बघत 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 आम्ही आमचा प्रवास केला. भोर मार्ग प्रॉपरली म्हणजे मोठ्या गाड्यांसाठी बंद आहे, रस्त्याचं काम चालू आहे, पण रस्ते प्रॉपरली रिकामे होते आणि खूप छान छान वातावरण होतं. हे डॅम पूर्णपणे भरलेलं होतं. इथून कोकण स्टार्ट होतं, म्हणजे इथून आपण जोपर्यंत महाडमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत हा आपल्याला दिसतो. त्यानंतर मस्तपैकी मी माझं थोडेसे शूट केलं. मस्त कौलाचे घरं. ह्या बुबूला भूक लागली होती, तर त्याला त्या म्हणजे साईडला हॉटेल होतं, तिथे फक्त बिस्किट होते, त्याला बिस्किट घेतले आणि मग त्यानंतर आम्ही परत निघालो. ह्या खालच्या साईडला पूर्णपणे पाणी आहे, धरण आहे आणि खूप धुके प्रमाणात, खूप जास्त प्रमाणात धुके होते. आम्ही वडापाव खाल्ले, मंकीज बघितले, माकडं, खूप माकडं होते तिथे खूप. आणि ही खाली दरी आहे. तर आम्ही महाडला जो गणपती पडवला तो घेतला आणि मग मस्तपैकी आम्ही घरी निघालो. See you tomorrow.